प्लॅटफॉर्मवर टाकायचा मोबाईल.
काठीला घ्यायच्या, हे बघा, या काठीला दोन गाठ, एकदा दोनदा फिरवून एक गाठ मारायची आणि परत एक गाठ मारायची, म्हणजे काठीला पण जाम राहते.
म्हणजे काठीचे दोन तुकडे होऊन जातात. हा,
हे बघा, आणि मग जी राहील ना ती कसकसावून फिरवायची एकदम, जेणेकरून काठीला फिट.
बरं, हे आमचे साडू. हां
हा लाडू खावे
साडू,
आम्ही भाऊजी.
हां भाऊजी. ते बा झावला भाऊजी माहिती आहे ना? जरा ऐकवा स्टोरी तर मग एकदा. बा झावला भाऊजी. अरे भाऊजी भाऊजी धरा
भाऊजी भावलं
भाऊजी भाऊजी भावलं झटाक वहिनी, भाऊजी
भाऊजी काय अंडरल भाऊजी.
भाऊजी भाऊजी
दोघं गेलं नदीत. भाऊजी भाऊजी.
हा, म्हणजे असे पाण्यात ठेवायचं का?
हा बघा, दाखवतो तुम्हाला कशी बांधायची ती. ते तुम्हाला एकदा घ्यायची, याला डबल ही रशी काढून ही एक गाठ काठीला, ओके, परत एक मारायची, परत सिंगल मारली चालेल, पण पहिले नंतर मग ही आहे गसकसून या काठीला गोल फिरवायची, जेणेकरून
भागे ना
भागी.
भागेना घेऊ ना, भागेना.
पण वरल्या काठी पण डबल फिरवून मारायच्या, डबल टिबल फिरवून मारा, म्हणजे सरकत नाही पहिली गाठ. नाही ते ही नायलॉनची रस्सी आहे ना, सिंगल फिरवली ना की सरकते.
सरकते.
ती मरू दे, तिला काय नाही केला तरी चालेल.
बघतोय आम्ही पहिल्यांदाच बांधतोय.
मला असं काय
नाही डबल टाकली होती काय?
डबल म्हणजे
हे बघ, हे बघा, ही एकदा घेत आपण, एकदा टाक,
बस पेरत
माझं अशी डबलच मारतोय, एकदा मारली की हे काय
एकदा टाकली परत एकदा आणून टाका, म्हणजे सरकणार नाही, समजला ना?
बस दाखवा, सरकवून वडून तरी दाखवा.
नाही सरकणार, सिंगल टाक हा ठीक, हा चल ठीक आहे.
अरे ही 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 घ्या, ही दिली चॅलेंज. मा माझी चोरली एक. मा म्हणाल जो मगासपासून बसलाच नाही, एकच बांधलीस.
लूज आहे सगळ्यात हवे ना, लूज बांधला याची खेकडी घेऊन दे तुझी तुझीच
होय, कुणाची ती?
तुझी आहे ती.
ना,
माझीच आहे का? मग जाऊ दे मग.
कसकसून बांध, पलल घेऊन ती
या हिला लाईफ होती ना सारखा हिला लाईफ होती ना.
माती घालते ना.
अजून टाकलेला पण नाही पाण्यात आणि इथं भविष्यवाणी सुरुवात झाली.
बघा तुम्ही दोन तीन बसते या बघ तू.
बसतील ना दोन तीन.
हम्म. आता काठी मजबूत आहे, घेऊन काठी काठी घेऊन जाते लोडीला.
काठी नाही नेणार का? येड लागलाय.
पंधरा मिनिटं
आमच्या यायचं गो सरते कशी उभी राहा. सर
सपनान आयले मुरली माऊली.
दोघी जणी बहिणी गेल्या आणि नदीला मा पाणी आला होता मोठा. बहिणी पण आणि वहिनी पण होत्या. एक सांगते भाऊजी भाऊजी मोठा पाणी वाहवलं. दुसरी म्हणते भाऊजी भाऊजी वाहवलं. घेता ग वहिनी, भावाजी गेलं व्हावन तरी जेटा ग वहिनी सांगतात.
वहिनी.
अगं ताई भावाजी व्हावलं.
बघा ही आता.
चालेल तसं व्हायचा.
बघा तर ही पहिल्यांदाच बांधलाय.
ठीक आहे, काय बघायचं अहो नेलीन तर नेलीन, काय का या मजबूत. ठीक आहे.
हिला बघा का नाही खेकडीला, हिला भाजीला बघा तुम्ही दोन बसणार तर मला नाव सांगा.
हम्म? एकदम फोन येऊ काय रे?
बघायचा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये.
जा जा जा
आज आपण दिवाळीची भरलेली खेकडी कशी असतात
ही पाहणार आहे
ती आज आपण बघणार आहोत. एका दिवाळीचा आमचा भयानक एक्सपिरियन्स आहे. अर्थात तेव्हा मी चॅनलवरती यूट्यूबवरती ॲक्टिव्ह नव्हतो. आता आम्ही आलेलो आहोत पुन्हा एकदा दिवाळीला. लोकेशन चेंज, जागा चेंज आणि आपले पार्टनर पण आज एक नवीन मेंबर ॲड झालेले आहेत. इकडे आपला दिलप्यादा आहे, इकडे आपले इकडे आपले गावडे आहेत आणि या बाजूला आपले साडूसाहेब तेलप ते सुद्धा आलेले आहेत.
त्याच्यात
आणि बघूया आज कसं काय पुढचा प्रवास होणार आहे, त्याचं तुम्हाला रेकॉर्डिंग बघायला मिळणार आहे. पाणी जर तुम्ही बघितलात, दोन मिनटं, आज मी खूप प्रयत्न करणार आहे तुम्हाला जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं दाखवण्याचं, कारण याच्यापूर्वी ज्या ज्या वेळेस मी आलो त्या त्यावेळेस एक गोष्ट नक्की सांगत होतो की प्रत्येक वेळेस पाण्याचा म्हणजे तुम्हाला सतत सांगत होतो की पाणी गढूळ आहे, पाण्यामध्ये चालता येत नाही आहे.
अतिशय स्वच्छ पाणी भरपूर आहे, गडूळ पाणी. हा ते
तर आता तसं नाही आहे, पाणी खूप प्रमाणात कमी झालं आहे.
ती हाडली रे.
तर आता पाणी आहे बऱ्यापैकी.
मिनरल वॉटर असाच पाणी पाहिजे खेकडे बघायला.
तर ह्याच्यातून आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित रेकॉर्डिंग नक्की करू शकतो. बॅटरी मोबाईलची थोडी कमी आहे, हा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. चला, गावड्यांनी तिकडे सुरुवात केलेली आहे त्या बाजूला लावायला.
लावतोस दाखवतो
मला वाटतं तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, पुढच्या बाजूला आपण बघूया तुम्हाला काय लावतं ते.
जा दाखवतो.
ऑलरेडी बऱ्याच वेळेला दाखवले तुम्हाला यूट्यूबवरती कशा पद्धतीने दगड वगैरे ठेवले जातात. या ठिकाणी तर तुम्ही बघितलेच कशा बांधलेले आहेत ते. त्या इकडे भाऊजीने हातात घेतलेले आहेत आमच्या, आणि हे दुसरे भाऊजी, भाऊजी कम दादा जास्त आहे.
आणि हे हे वयात आलेले तरुण दीपक गावडे
ही पिशवी घ्यायची का नाही?
घ्यायची ना.
हे निघाले धावत धावत धावत. आता नेतील आणि सुक्याला सुक्याला सगळे अडकवतील आणि म्हणतील मग खेकडी नाही आले, असं पण आहे. तर असो, ए मी ही सळे इथं ठेवतोय, घेत नाही.
घ्या घ्या
हा इथंच घेतो, नंतर येतील घेऊ आपण ती, जाऊ तेव्हा परत. तर आता सळेचा ओझा मी नाही सोबत घेत आहे. तर ह्या बाजूने मी जातोय. हे बघा, हे कशा पद्धतीने लावले जाते, जे आपले व्ह्युअर्स नवे नवीन आहेत त्यांच्यासाठी हे अशा पद्धतीने दोन दगडांवरती काठी आपली बांधून आपण ठेवून देतो आणि नंतर मग इझिली आपल्याला ते टॅकल करायला मिळतात. आता आपण जाऊया पुढे. हा तुम्ही बघाल जसं लास्ट टाइम माझ्या व्हिडिओमध्ये होता, हा स्पॉट खेकड्यांसाठी खूप पूरक असा आहे, कारण या ठिकाणी खूप दगडी आहेत. आणि आता हा जो तुम्ही बघताय याचा तळ खालचा दिसतोय, वर पावसामध्ये इथे तळ दिसणं तर दूरच, खाली काय ते दिसत नाहीये, एवढं पाणी भरलेलं आहे. ह्या बाजूनी खालती ते दोघं जण लावत येत आहेत आणि इकडे आतमध्ये गावडे लावतायत. बघूया आता पाऊस नाही तर ॲटलिस्ट त्या जागेला आपल्याला लावता तर येतंय. जाऊया आपण आता पुढे. माझ्या माहितीत तरी सफेद आहे तो, हिरवा तर दिसलाय, सफेद आहे सफेद. हो पकडा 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 तर खरं.
सफेद आहे, सफेद आहे का बघ?
अरे आधी पकडा पहिला, हा बघा इथंच आहे, पकडा. आपल्या साडू साहेबांनी एक पहिलाच पकडला बघा किरवा, पण तो आरोग्याने थोडासा जरा वीक आहे, तेव्हा त्याला आम्ही सोडून देतोय.
हा नरम आहे.
हा सोडून द्या. मंडळी फायनली तुम्ही बघताय काळोख झालेला आहे. हे बघा बॅटऱ्या काढलेल्या आहेत सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या. आणि
ठीक आहे,
काय देऊ डोकी डोकी हाई देसा हाई देसा.
बांधलेली आहे काय?
आणि आता फायनली स्पॉटवरती आम्ही आता जवळजवळ पोचलोय. हा इथे आता जवळजवळ इथे वरखाली थोडासा काय पाणी असेल तर इथेच एंड करून आपण परत जाऊया. खाली पाडा झाला तर पडल पायावरच. दिसली मला, जावा.
तुझ्या
तुझ्या.
झालं माता जा.
दाखव Camera camera.
Camera cameraman cameraman हा
अरे अरे मरो, कॅमेरा धर पहिली, पकड टाक मला चावल कॅमेरा.
खापरे भेटलेला आपल्याला पहिला. हा
आता इथे बसा तुम्ही दगडीवर कुठेतरी.
तीन,
हम्म. हम्म.
हे बघा तीन तीन भेटलेले आहेत. दोन साईज मीडियम आहेत नाही लय लगभग, आणि तीन
हम्म. हम्म. हम्म.
लगभग सारखी साईज. अजून बघा बघा कुठे कुठे दिसतोय का?
मातीत घालतोय म्हणजे ती चौथी येईल काय बघायला लागेल.
अरे म्हणजे आलेत का असं बघा, म्हणजे सो धावत सुटतात ना.
नाही, इथं पाण्यात बघितलं काय
नाही पण ती तीन तीन आली होती तिथं, त्याच्या आजूबाजूला कुठं तरी.
तीन आल्या की.
हम्म हम्म
हा आहे काय जा त्याच्याकडे
हम्म हम्म
इकडे या. एक पकडा. हा
बोलवतो कशाला बघू.
हा हा पकडा पकडला.
हम्म पकडलाय. आता तुम्ही उभं राहा तिथं.
येऊ काय?
हे बघा अशी खापरी खापरी पकडलेत. हे तुमच्या टाका त्याच्यात. अरे आजूबाजूला बघा ना जरा, चढतेत काय.
आणि पण देवळ पकडे पकडे.
या माणूस उड्या मारतो. थांब थांब, अजून इथं पण आहे पुढे.
थांब थांब जरा, घाई करू नको.
चप्पल घालू दे मला.
पप्पा टाका.
हम्म पिश पिशवीत टाका, ते घालतील किरवी.
जाऊ पडला.
मी मोर. अरे आता गेला असता तुमच्या मागं मी पण. मला वाटलाच मी जाणार. छे साला एवढी मेहनत करून चामूट निघाली.
अरे किती गावते त्याचे पहिल्या पण झालं धरलेला होता ना बॅटरीवर
मजा ना यार. याला म्हणतात गरीब. हा बघा
हे
जिथं आहे पण कधी हातात आंगडा तोंडात गेला का तो आग लावला ना समजायची. असा तो गरीब
अरे का नाही, मुलकुंड आहे,
हा
मुलकुंड आहे, मुलकुंड.
अरे आलीच नाही जाडा त्या ना.
बिचारा भुकेला होता.
माहिती तुम्ही
आता इथं डेंजर आहे.
काय बघत आत
त्यांना सांगितलं फोकस घ्या मोठा.
नाही असं त्यांना बघत नाही.
बघा तुम्हाला जर दिसत नसला काय समजत नसला तर मोठी बॅटरी घ्या.
बाग के
ते नवीन येतात माहिती आहे का? तुम्ही घरी मला माहिती कुठे लावले त्यांनी.
बाग के खून बाग के बाग पे मुंह में भी खून लगाए, बाग तो रुकने वाला है नहीं.
नाही
हा उसको पकडने दो, हम देखेगा तीन जण.
हाँ बाग बहुत बाग बहुत बौखला गया है.
लागू. वा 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 वा. वा, खाली गेला. खाली खाली काय नाही.
गेली बारकी रे, राहू दे मुर्दी.
हाय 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 हाय. अरे नाही नाही काढू.
दोन आहेत ना शैलेश, ती बघ एक तिथं खाली आहे.
जागा जागा जा तुम्ही जा यार.
अरे भाजू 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 पकडतो.
हा फुगा आहे.
हा घातली ना जो.
काठी टाकली काय?
त्यांची पकडायची इच्छा नव्हती तर आता काय
नाही नाही, काठी एक पडली ना.
बारकी म्हणजे ही बघ एक, ही बघ, ही बघ, ती ती नंतर येईल. बघ ही बघा,
पकडा.
काय पकडा. अरे मी रेकॉर्डिंग करताय, बॅटरी तोंडात
बॅटरी पकडा.
ही बॅटरी तोंडात धरायची.
धरायची.
चांगला.
हे गेली याच्यात, ती नंतर येईल. नको तिथं उतरू, कुठली आहे?
अरे खापऱ्या.
गाडा
हम्म बॅटरी पकडा, हे पकडा सगळा चावली. अरे बा चावलं धरा.
वाय थांबा थोडा, चावू दे चावू दे, थांब.
रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर.
काय कर
आवडला
तर तुला काय वाटलं मी सोडीन तिला चावली म्हणून?
बघा.
अरे रेकॉर्डिंग करतो हा जो बास बघ गाण करताय जो भाऊ ज्या रेकॉर्डिंग करताय माझी.
हम्म.
रेकॉर्ड म्हणजे गाणी आहे.
हा हे घे, हे तुमची घ्या.
हे शैलेश, आता थोडा फास्ट हा.
नाही यार फास्ट नाही.
हा हा. घरी लावली पाहिजे बघा इथे.
घरी तिकडे
थांबा थांबा, धाव नका धाव नका, येऊ दे. आहे का अजून काय?
नाही हे तिकडे घरी लावून
अरे केले चालू मी आज. फोडले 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 पैसे. थांब जरा थांब, ते पिशवी दे, पकड ये वरती आधी धर. हा कसा वाटला? खूप वांचत मंडळी. हे बघा मस्त रक्त यायला लागला बघा.
बरं, बाकी बघ.
एक मिनिट एक मिनिट, हवा किती मस्त रक्त येतंय. मला पण चावली बघा, मी तिला हात घातला होता डायरेक्ट. कुठं बोट दिसत नाही बघा, इकडे रक्त येतंय. रेकॉर्डिंग करा.
रेकॉर्डिंग कराय रेखा लागा आता.
हां चल धरा.
बारक्यान आलेला लाव्या ना काय थोडा इकडे. हो ती बघ ती बघ कशी आहे. असती तू चल, म्हणजे आतली दुसरी ते येईल.
आज बदल. हा भाऊजी काय
हा हा काका पळत होती ती.
चावली काय? चावली नाही तुला?
का तुमची वाट बघता काय चावायची? खबरे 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 खबरे. कॅमेरा तुमचा फोकस नाही करत आहे,
कॅमेरा टाकला बरोबर, पण तो लाईट.
लाईट कमी पडली. पण गावडे माझा अंदाज तुम्ही खोटा ठरवला.
इथे इथे कुठले आहे रे तुमचा?
इथं इथं
आता कोण बघा.
इथं इथं ती
हा दगड आहे.
हात घाला ना.
नाही.
को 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 हम्म.
दगड कुठे नाही.
जो भाऊजा कसा म्हणतोस? नाही म्हणतो. सोडा, मोडला नांगडा. असली आहे,
तुझा वासा आले कुठे काय?
इकडे काय नाही, लांब आहे.
काय लांब
असाले बघ, इथे कुठे डोक्यात वासाला
तुम्हाला शिकवलं
असली होती. चलो और एक शेर के मुंह और एक शेर के मुंह में खून लग गया है.
काय आहेत आता वरती. इकडे इकडे बॅटरीवरच बघायला लागते. इथून बघा, इकडे काय
मंडळी, हा तुम्ही खेकड्याची साईज बघा, ही बघा. ही लोक अशी म्हणजे नदीला औषधं टाकतात आणि ही अशी एवढी मोठी खेकडी औषधाने म्हणजे काय होतं, पूर्ण त्या तेवढे जनरेशन जेवढं आहे ना सगळ्याच्या सगळं नाहीसा होऊन जातो.
अगं
आणि ही अशी औषध टाकून पकडलेली खेकडी खाण्यात पण काय मजा नाही आहे. अशी आम्ही जशी हाताने पकडतो ती जरा बऱ्यापैकी चांगली आणि प्युअर असतात, त्याला आपण कुठल्याही प्रकारचं औषध वगैरे टाकत नाही.
तो मला पाडा.
सांगायचं हेतू एवढाच की कमी वेळेत जास्त खेकडी, जास्त पैसा, म्हणजे ती जशी पकडून लोक विकतात, तर त्यांना रिक्वेस्ट राहील एक वेळेस या तेवढी विका, पण अशी पूर्णच्या पूर्ण वसाहत त्यांची ना नायनाट करू नका, जेणेकरून ते पुढच्या पिढीला पाहायला पण मिळणार नाही आहेत.
तू मी जातो. हम्म, वा वा. हा, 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 हा,
दाखवा जरा, थांबा, वर करा.
हम्म.
ए मेल आहे बघा खेरवा.
हम्म.
आंगडा दाखवा, हे बघा आंगडा असा सरळ इकडे धरा, असा धरा असा.
हम्म. हम्म. हम्म.
हा बघा आंगड्याची साईज बघा. ए नाही तिथं मस्ती नाही करायची. चला बंद करा. अजून आहे का बघा कुठं?
अरे बाबा, मी तुला धराया देव आणि एकोदा वडलीच.
बस हो, म्हणजे आपला असा विश्वास.
नाही नाही बा, अरे एकोदा गेली ते जीवाच लागेल ना. कधी कधी ह्या ना शैलेश अटॅक नाही.
लवकर
हाय हाय.
खालच्या बाजूने हात घाला, खालच्या बाजूने. अरे खालच्या बाजूने हात घाला तरी.
अरे
हा
दाखव.
गेली.
ओके.
तुला कसलं नाही बघा.
राम अर्जुन.
हाताला लागत आहे काय?
मोठी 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 आहे.
चलो
ते पाणी बाजूला, ते पाणी तुला, ते पाणी.
तू उठशील तेव्हा मेला. हा आलो, थांब थांब, आलो आलो थांब. हे हे कशावर भेटले? याच्यावर किती दाखवा? दोन दोन.
दोन गरीब.
हे बघा काय साईज आहे बघा, सगळी ओरिजिनल. अरे तुमच्या जो कपालात घालाल.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला वरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.